Youth and Foundation, Internet Federation of India व नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ MSME Telangana यांच्या संयुक्त विद्यमाने हैदराबाद येथे आयोजित नॅशनल येसमिट ही राष्ट्रीय स्तरावरील उद्योजकता परिषद यशस्वीरित्या पार पडली. परिषदेचे उद्घाटन जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडम यांच्या हस्ते झाले. देशातील 20 राज्यांतील 600हून अधिक युवक उद्योजकांनी परिषदेला उपस्थिती नोंदवली. नंदुरबार जिल्ह्यातील उद्योजकांनी विविध उत्पादने सादर केली. यामध्ये मयुरी खाकरा सक्षम गृह उद्योग, शिवशक्ती पावडर, नर्मदा पुनर्वसन मशरूम उद्योग, राजेश्वरी मिरची पावडर, मोगी भोग मोहालाडू तसेच विश्वासाची परिवार तांदूळ विक्री व्यवसाय यांचा समावेश होता. नंदुरबार जिल्ह्यातून 27 उद्योजकांनी या परिषदेत सहभाग घेतला. बिझनेस पिचिंग स्पर्धेत मयुरी निकुंबे, वैभव रघुवंशी व विशाल वसावे यांनी विजेतेपद पटकावले. इतर सर्व उद्योजकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेत नंदुरबार जिल्ह्यातील उद्योजकांनी तसेच सूर्यदर्शन शेतकरी प्रोड्युसर कंपनी व कालू कुणबी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र वसावे यांनी MSME Hyderabad येथे पिचिंग करताना कृषी विज्ञान केंद्र, नंदुरबार येथील तज्ज्ञांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असल्याचे सांगितले. तसेच शासकीय संस्था व यंत्रणा एकत्र येऊन रोजगार निर्मितीसाठी कार्य करणार असल्याची माहिती दिली. या उपक्रमाचे नेतृत्व युथ एड फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक शिवाजी परमार यांनी केले. SATPUDA MIRROR न्यूज नेटवर्कचे YouTube channel subscribe, like, share करा. बातमी व जाहिरातसाठी संपर्क 9423497275.
दोस्त फ्लाइट पे जाएगा, चलो, मैं इनके साथ यही खड़ा हूँ।
मैं इधर ही हूँ.
यहाँ चलो, यही खड़ा हूँ। ले लो, चांगला फोटो ले लो.
हाँ, कल क्या सीखा आपने स्पेसिफिक?
जी, मैंने पहले दिन से ही कल और आज जो भी होगा, एक ही बात कहूँगा, खुद कामयाब होना बड़ी बात नहीं है, जो दूसरे को कामयाब कर जाए वही सबसे कामयाबी है. धन्यवाद.